मित्रो, आपण एखादं रोपटं लावतो आणि त्या रोपट्याचं काही दिवसांनी वृक्षामध्ये रूपांतर व्हायला लागतं. त्या वृक्षाच्या ज्या फांद्या असतात त्या फांद्या विविध दिशांना पसरायला लागतात. मला वाटतं आता ज्या माणसाची मी ओळख करून देणार आहे त्या माणसाचं व्यक्तिमत्व सुद्धा रोपट्यातून वृक्षात रूपांतर झालेल्या त्या एखाद्या वृक्षासारखंच आहे, ज्याच्या विविध फांद्या ह्या विविध क्षेत्रात लहरावत आहेत. मग M P S C made simple म्हणून M P S C ज्यांनी विद्यार्थ्यांना सिंपल करून दिली, ज्यांच्या आयुष्याची एक फांदी डॉक्टर म्हणून बी एच एम एसचं शिक्षण घेण्याची आहे, तर दुसरी फांदी अँथ्रोपॉलॉजीचं शिक्षण घेण्यातली आहे, तर अजून एक फांदी लॉचं शिक्षण घेऊन ॲडव्होकेट म्हणून ते कार्यरत आहेत, तर दुसरीकडे ते गेले अनेक वर्ष विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये मेंटॉरशिप करत आहेत. तर U P S C, M P S C तसेच इतर अनेक स्पर्धा परीक्षांचं गेले दहा वर्षाहून अधिक काळ मार्गदर्शन ते अनेक विद्यार्थ्यांना करत आहेत. असे बहुढंगी आणि बहुरंगी असलेले व्यक्तिमत्व असे आपले डॉक्टर अजित दिगंबर काकडे सर हे यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतील.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय, नुकतेच सिलेक्शन झालेले सर्व संवेदनशील गुणवंत, काही दिवसात आपल्यालाही त्या ठिकाणी होण्याची इच्छा असणारे सर्व विद्यार्थी मित्र, माझे कुटुंब, मित्र, स्नेही व तसेच येथे उपस्थित सर्व क्षेत्रातील, पत्रकार क्षेत्रातील असतील, शिक्षण क्षेत्रातील असतील, पोलीस क्षेत्रातील असतील, इतर मान्यवर, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे दोन्ही हातही घ्यावे, या उक्तीप्रमाणे मागील काही काळामध्ये ज्यांनी ऑप्टआउट केलं आणि त्यांनी ऑप्टआउट करण्यासाठी मी खूप जणांना म्हटलं होतं की आपण तुमच्यासाठी काहीतरी एक सन्मान सोहळा आयोजित करू, आणि तो दिवस कुठेतरी आज सिव्हिल सर्व्हिसेस डेच्या निमित्तानं आज आपल्याला बघायला मिळतोय. आणि म्हणून आपला जो काही कार्यक्रम आहे सन्मान संवेदनशील गुणवंतांचा सोहळा कृतज्ञतेचा, तर विषय असा होता की मागच्या काही दिवसामध्ये आपण बघितलं असेल, मागच्या काही वर्षांमध्ये एकदम सुरुवातीला जेव्हा एमपीएससीने ऑप्टआउट चालू केलं तेव्हा बरेच लोक ऑप्टआउट करत नव्हते. इव्हन अविनाश थोड्या वेळाने येईलच तो, अविनाशचा दोन हजार वीसला पॉईंट पंचवीसने एकदा सिलेक्शन गेलं, एकोणावीसला गेलं, वीसला गेलं, एकवीसची प्रिलिम्स गेली, आता कुठे जाऊन बावीस मध्ये सीओ क्लास वन पंचवीस रँकनं मिळालेली आहे.
आणि ही परिस्थिती प्रत्येकावर येऊ नये म्हणून अविनाश मला स्वतः म्हटला, सर ऑप्टआउटसाठी जे लागेल ते मी करायला तयार आहे, त्यासाठी काही आर्थिक लागलं तर मी करायला तयार आहे. ज्याला या गोष्टीची झळ बसली आहे त्याला याची जाणीव आहे आणि कुठेतरी त्याला वाचा फोडण्याचं काम किंवा त्या ऑप्टआउटला कुठेतरी एक चांगल्या उपक्रमाचं नाव देण्याचं काम आपण केलं आणि आपण एक कार्यक्रम चालू केला, dare to care opt out mission. आणि डेअर टू केअरच्या अंतर्गत मी स्वतः असेल किंवा इतर आपले काही टेलिग्रामचे ऍडमिन्स असतील, मित्रमंडळी असतील, सिनियर्स असतील बरेचसे की म्युच्युअल फ्रेंड्स असतील, विनंती करून करून बऱ्याच लोकांना आपण ऑप्टआउट करायला लावलं. आणि ती जी काही एक मुवमेंट सुरू झाली त्या मुवमेंटचं मला वाटतं खऱ्या अर्थानं यश आपल्याला रिसेंटली लागलेल्या एस टी आयच्या रिझल्टमधून बघायला मिळतं की जवळपास त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी ऑप्टआउट केलं. Out of one sixty three म्हणजे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी ऑप्टआउट केलं. तर हे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी केलेलं फक्त ऑप्टआउट नाहीये, तर ह्या त्र्याऐंशी नवीन केलेल्या पोस्ट आहेत, म्हणजे फक्त ॲडव्हर्टाईज मधल्या पोस्ट भरल्या नाहीयेत तर नवीन पोस्ट तयार केल्यात. कारण ऑलरेडी जे पहिले लिस्टमध्ये होते त्या सगळ्यांच्या नावापुढे एकदा एस टी आय लागलं आणि अजून प्लस एटी थ्री विद्यार्थ्यांच्या नावापुढे एस टी आय लागलं. मला असं वाटतं कुठेतरी इथे आपण एमपीएससीचे आभार मानले पाहिजे. मला वाटतं सगळ्यांनी एमपीएससीसाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. असा प्रकार युपीएससी मध्ये नाहीये किंवा असा प्रकार दुसऱ्या कुठल्या कमिशनमध्ये मी बघितला नाहीये. अतिशय चांगला उपक्रम आहे, फक्त त्याच्यामध्ये सुरुवातीला काही ज्या अडचणी होत्या आणि मग त्याच्यावर मात करत असताना बऱ्यांनी बऱ्याच जणांनी सपोर्ट केला. टेलिग्रामचा याच्यामध्ये खूप मोठा रोल आहे की स्क्रीनशॉट शेअर करणे असेल, त्यांना मान सन्मान देणे असेल, त्यामुळे कुठेतरी एक आपला डेअर टू केअर इनिशिएटिव्ह जो आहे तो ऑप्टआउटच्या माध्यमातून आपल्याला गरजेचा वाटतो. आता हे ऑप्टआउट करणं का गरजेचं आहे? बेसिकली काय की युपीएससी मध्ये एक वेटिंग लिस्ट लागते. आपल्याकडे एमपीएससी मध्ये वेटिंग लिस्ट नावाचा प्रकार आपला राज्यसेवेला नाहीये. तो एक संवर्गाच्या ज्या परीक्षा असतात जसं एस आर असेल, S T I, A S O, P S I याच्यासाठी असतो. तर प्रॉब्लेम असा होतो की समजा काही विद्यार्थ्यांचं दोन ठिकाणी सिलेक्शन झालंय आणि त्यांनी एका ठिकाणी ऑप्टआउट जर नाही केलं तर ती पोस्ट डायरेक्ट लॅप्स होते. ती पोस्ट त्या प्रोसेसमधून परत ॲडव्हर्टाईजमध्ये यायला कमीत कमी एक दोन वर्षाचा काळ त्या ठिकाणी जातो. आणि ज्या विद्यार्थी वेटिंगला असतात खरं तर त्यांच्यामध्ये तेवढी क्षमता असते, एक दोन मार्काचा फरक असतो, सगळ्यांना माहिती आहे. कधी कधी प्रेशरमध्ये टेन्शनमध्ये एखादी सिली मिस्टेक होऊन जाते आणि मग त्या सिली मिस्टेकमध्ये एक दोन मार्क कमी पडला की कुठेतरी लिस्टच्या बाहेर पडतो. म्हणजे एखादा लिस्टमध्ये असणारा आणि लिस्टच्या जवळ असणारा याच्यामध्ये गुणवत्तेमध्ये फार जास्त फरक नसतो, पण जी काही सिस्टीम आहे, एक सिस्टीमचा भाग आहे, जी मेरिट सिस्टीम आहे, तर त्याच्यानुसार त्याला बाहेर पडावं लागतं. आणि एखाद्यानं जर ऑप्टआउट केलं तर कुठेतरी त्या वेटिंग मधल्याला एक संधी मिळते आणि त्याला कुठेतरी नोकरीच्या एक संधी त्या ठिकाणी क्रिएट होत असते. त्यामुळं ऑप्टआउट करणं फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, ऑप्टआउट केल्यानं फक्त एक नोकरी मिळत नाही, तर एका नोकरीसोबत एक कुटुंब, ग्रामीण भागामध्ये एक गाव आणि एक परिसर त्या ठिकाणी इन्स्पायर होत असतो. याचा याची हे मी अनुभव स्वतः घेतलेला आहे.
जेव्हा माझं सिलेक्शन झालं होतं किंवा मी जेव्हा मेडिकलला ऍडमिशन घेतलं, पुढच्या एक ते दोन वर्षामध्ये गावामध्ये चार पाच मेडिकलला ऍडमिशन झाले. जेव्हा माझे आमचे बंधू गोविंद पी एस आय झाला, त्याच्यानंतर गावात बऱ्याच जणांनी प्रयत्न केले, एक कॉन्स्टेबल झाला आणि अजूनही बरेचसे सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये किंवा पोलीससाठी प्रयत्न करतायत. म्हणजे ऑप्टआउट होऊन एखाद्याला नोकरी मिळणं म्हणजे फक्त ती नोकरी नाहीये, तर ते कुटुंब असेल, एक परिसर असेल, त्याला इन्स्पायर करण्याची एक गोष्ट आहे. स्टॅटिस्टिक्स जर बघायला झालं तर आपण एस टी आयचं बेस्ट एक्झाम्पल आहे की जवळपास एटी थ्री विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी ऑप्टआउट केलं. राज्यसेवेमध्ये मला वाटतं अराउंड सदोतीस, आपल्याकडे जो काय आकडा आला त्यात सदोतीस विद्यार्थ्यांनी राज्यसेवेच्या बावीसच्या रिझल्टमधून ऑप्टआउट केलेला आहे. पी एस आय मध्ये आपण बघतोय आज बहुतेक शेवटचा दिवस आहे, तर बऱ्यापैकी ऑप्टआउट तिथे आपल्याला बघायला मिळालेला आहे. आणि ऑप्टआउटमध्ये गोष्टी कशा होतात बऱ्याच, आता तुम्हाला याची आयडिया नसेल. एक काल विद्यार्थ्यांचा फोन आला की सर एक विद्यार्थी आहेत त्यांचं राज्यसेवेमध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांना एस आर पोस्ट भेटलेली आहे, बरोबर आहे. आता त्यांनी जर ती एस आर पोस्ट सोडली तर खाली फर्स्ट वेटिंगला जो एस आर आहे तर तो पी एस I opt out करणार आहे. त्यांना पी एस I opt out केलं तर वेटिंग मधलं ऑप्टआउट वाल्याला पी एस I मिळणार आहे. म्हणजे एक दोन तीन चार मध्ये एक कनेक्शन आहे. आणि तिथे एक थोडासा टेक्निकल एरर असा होता, एस आर ची ऑप्टिंग आउटची डेट निघून गेलेली होती. आता त्याला पर्याय फक्त एक होता की mpsc ला मेल करणे आणि सांगणे की बाबा माझं राज्यसेवेमध्ये सिलेक्शन झालेलं आहे तरी एस आर मध्ये मला कन्सिडर करण्यात येऊ नये, पुढची लिस्ट जेव्हा लागेल तेव्हा माझं नाव त्यात नको, ऑटोमॅटिकली जो फर्स्ट वेटिंगला आहे तो लिस्टमध्ये येईल, फर्स्ट वेटिंगवाला पी एस I opt out करेल, ऑप्टआउटचे फर्स्ट वेटिंगला जो आहे तो पी एस I मध्ये इन होईल. मग या प्रोसेसमध्ये खरा रोल असतो की टेलिग्राम ऍडमिन्स असतील किंवा आमच्यासारखे काही लोक असतील जे थोडासा पुढाकार घेतात आणि बाकीचे लोक मेसेज करून सांगतात की सर असा असा प्रॉब्लेम आहे, किंवा फोन करून सांगतात सर थोडा अर्जंट आहे, यांना बोलावं लागतंय. आणि मग त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला आपल्याला काही ठिकाणी पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतो आणि अशा प्रकारे आपल्याला ऑप्टआउट होतो. तर खऱ्या अर्थानं आपण ज्यांनी ऑप्टआउट केलेले त्यांचा सत्कार करण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. दुसरी गोष्ट, Mpsc Made Simple बद्दल त्यांनी <laughs> बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आणि बरेचसे मला वाटतं ओळखीचे चेहरे, जास्त काही सांगण्याची गरज नाही. पण हा प्रवास जो आहे Mpsc Made Simpleचा एक टेलिग्राम पासून झाला की बऱ्याच वेळेला सिनियर झाल्यानंतर तुमचे कुठेतरी इंटरव्ह्यू दिल्यानंतर एखादं सिलेक्शन झाल्यानंतर लोक विचारले येत असतात आणि मग त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली सांगणं शक्य नसतं. त्यामुळे आपण एक टेलिग्रामचा प्लॅटफॉर्म चालू केला होता Mpsc Made Simple, त्याच्यावर आपण छोटं छोटं मार्गदर्शन चालू करायचो. हळूहळू आपण एक युट्यूबचं चॅनल चालू केलं आणि मला वाटतं बरेच लोक आहेत, अविनाश पण आहे जो एकोणावीसला आपल्याकडे होता. आपण त्यावेळेसपासून कट ऑफचे अनालिसिसचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि बघता बघता अशी एक वेळ आली की जवळपास ऑलमोस्ट ऑल टॉपर्स जे आहेत ते आपल्या अनालिसिसचे व्हिडिओ बघायला लागले आणि तिथून कुठेतरी आपल्याला एक आयडिया सुचत गेली पुढे जाण्याची.
यासोबत मग आपण हळूहळू आता काही बॅचेस लॉन्च केल्या होत्या, पण कुठेतरी मनामध्ये अशी एक खंत होती की आपण या सगळ्या गोष्टी करतोय पण कुठेतरी आपण एक समाजाला बांधील असलं पाहिजे किंवा आपण विद्यार्थ्यांना काहीतरी अशा गोष्टी दिल्या पाहिजे की प्रत्येक मुलांना फीस अफोर्ड करणं शक्य नाही किंवा प्रत्येक मुलाला क्लासवाल्यांसोबत असेल किंवा मेंटरसोबत अटॅच होणं शक्य नसेल, म्हणून आपण काही इनिशिएटिव्ह चालू केले. त्यातला एक इनिशिएटिव्ह होता फ्री मेंटरिंग इनिशिएटिव्ह. या फ्री मेंटरिंग इनिशिएटिव्ह मध्ये आपण सोमवार ते शनिवार आपला नंबर देतो आणि संध्याकाळी सात ते आठ किंवा पाच ते सहा मध्ये कुणालाही कॉल करायला अलाउड करतो. म्हणजे तो क्लासचा विद्यार्थी असेल नसेल, तो टॉपर असेल, इंटरव्ह्यू दिलाय नाही दिलाय, बऱ्याच वेळा तर मला सरळ सेवेचे पण फोन आले ज्याबद्दल मला फार जास्त काही माहिती नसायचं, तर तो आपण चालू केला. आणि मला वाटतं कुठेतरी एका वर्षामध्ये त्याचं आपल्याला फळ जे बघायला मिळतंय, यतीन पाटील आपल्या समोर बसलेत, यतीन पाटील यांचा बारा रँक आलेला आहे आणि मला फार अभिमान आहे की त्यांनी आपल्या फ्री मेंटरिंग मधून इंटरव्ह्यूची तयारी केली. म्हणजे एकदम स्टार्टिंगला मला वाटतं फेब्रुवारी एंडिंगला त्यांचा पहिला कॉल आला की सर एकवीस मध्ये मला काही इंटरव्ह्यूला चांगले मार्क पडलेले नाहीयेत, मला तुमच्या मार्गदर्शनाची थोडीशी गरज आहे. आणि तिथून मग आम्ही थोडंसं ऑनलाईन असेल आणि मला हे माहित नव्हतं की त्यांनी कुठे मार्गदर्शन घेतलं. आपल्या सेशन चालू असताना त्यांनी सांगितलं की सर मी फक्त तुमच्याकडेच इंटरव्ह्यूचं मार्गदर्शन घेतलं. आणि दुसरी चांगली गोष्ट काय आहे की त्यांनी अजून कुठेही क्लास केलेला नाहीये, ना प्रिलिम्सचा क्लास केला ना मेन्सचा क्लास केला आणि रँक बारा काढलेला आहे. मला असं वाटतं की कुठेतरी हे जे आहे की सक्सेस आपण जेव्हा बघतो याच्या व्यतिरिक्त काही गोष्टी जर सांगायच्या झाल्या तर फ्री मेंटरिंग मध्ये म्हणजे मला चांगलं आठवतंय की सिंधुदुर्ग पासून तर आपल्या गडचिरोलीपर्यंत पालघरचे बरेचसे विद्यार्थी मला फोन करत असतात. कुणी बिंदास फोन करतं आणि मी कधीही कोणाला विचारत नाही की तुम्ही बॅच लावली किंवा तुम्ही काय करताय काय नाही, तुमचा प्रश्न काय आहे त्याच्यावर सोल्युशन मला जे पॉसिबल आहे ते आपण देण्याचा प्रयत्न करतो. याच्यासोबत अजून बरेचसे आपण फ्री इनिशिएटिव्ह चालू केले. आता प्रॅक्टिस टू परसिस्ट नावाचा एक इनिशिएटिव्ह चालू केला की डेली फ्री क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करायला देतो. यासोबत आपण free one to one mock interview घेतले. Free one to one mock interview खरं तर आपल्याला जास्त घेता आले नाही, पण जेवढे शक्य झाले तेवढे आपण केले. इंटरव्ह्यूसाठी एक ग्रुप डिस्कशनचा ग्रुप काढला होता ज्याच्यावर डेली एक टॉपिक दिला जायचा आणि तिथे आपण सगळ्यांना डिस्कस करायला लावायचो. त्याच्यानंतर फ्री इनिशिएटिव्ह मध्ये आपण आताच एक ग्राउंड झिरो नावाचा एक इनिशिएटिव्ह चालू केला. फ्री म्हणजे एक नॉमिनल सिरियसनेस यावा म्हणून पन्नास रुपये फीस, की जिथे मुलांना अकाउंटेबिलिटी असावी. बऱ्याच वेळेला काय होतं की दिवसभर आपण अभ्यास केला नाही कधी, आपल्याला कोणी विचारणार नसलं तर आपण बिंदास राहतो, पण तिथे जर कोणी जर विचारणार असेल की दिवसभर काय केलं नाही केलं तर का नाही केलं, विथ रिझन जर कोणी विचारणार असेल तर कुठेतरी अकाउंटेबिलिटी रिस्पॉन्सिबिलिटी क्रिएट होते. या उद्देशाने आपण तो ग्राउंड झिरोचा एक पायलट बेसिसवर प्रोग्राम चालू केलेला आहे. त्याला हळूच आपलं थोडंसं एक रिसोर्स पर्सन भेटले की आपण त्याला मोठ्या प्रमाणावर करणारच आहोत.
मेंटरिंगची खरं तर गरज का गरज का असते, एक एक्झाम्पल सांगतो. काल परवाची गोष्ट आहे, एक जण भर उन्हामध्ये मित्राला भेटायला आला. मित्र थोडा एकदम चालाक होता, त्यांना हळूच गप्पा गप्पामध्ये निघायची वेळ आली, चावी फक्त गाडीची ऑफ करून ठेवली. जो मित्र भेटायला आला होता तो किक मारत होता, घामाघूम झाला, तो प्लग काढून बघत होता, तो हे करत त्यानं फोन लावले की काय झालंय काय नाही, खूप परेशान झाला. एक पाच सात मिनिटं परेशान झाला आणि बऱ्याच वेळानंतर परेशान झाल्यानंतर मग त्यानं शेवटी मेकॅनिकला फोन केला. मेकॅनिक येण्याच्या आत मग ह्या मित्रानं काय केलं की त्याला म्हणलं आता तू गाडी स्टार्ट कर. त्यानं एक किक मारलं आणि गाडी स्टार्ट झाली. थोडक्यात त्यानं काय केलं की चावी ऑन केली आणि गाडी सुरू झाली. असंच कुठेतरी बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये होत असतं की आपण मेन्स देतो, इंटरव्ह्यू देतो आणि बऱ्याच वेळेला खूप जणांचे फोन येतात, सर स्कोअर वाढत नाहीये, बावीसला चारशे वीस होता, तेवीसला चारशे पाचच आलाय, सर चारशे क्रॉस होत नाहीये, चारशे वीस क्रॉस होत नाहीये. आणि कुठेतरी या काळामध्ये एक गोष्ट मिस होते, आपण बेसिक्सकडे दुर्लक्ष करतो आणि त्यामुळे जिथं कुठे अडचण येते तिथे मेंटरिंगचं एक काम असतं की आपण स्टार्ट फ्रॉम the basics, की बेसिक पासून आपण चालू करूया, की तुमच्या अभ्यासातला बदल असेल, कुठल्या विषयाच्या अभ्यासाला काय अप्रोच असला पाहिजे, कुठला प्रश्न सोडवताना काय अप्रोच ठेवला पाहिजे, कुठल्या पेपरचं मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे, ह्या बेसिक गोष्टी सांगितल्या की कुठेतरी आपल्याला मार्कांमध्ये त्याची इम्प्रुव्हमेंट बघायला मिळते. आम्हाला वाटतं विशाल शितोरे इथं आलेले आहेत. विशालच्या कंबाईनच्या प्रिलिमच्या मार्कांमधली जी ग्रोथ आहे ती सगळ्यांसमोर आपल्या आहे. सिक्स्टी सेव्हन मार्क्स त्याला आउट ऑफ हंड्रेड पडले आणि विशाल आता एक्साइज पी एस आय मध्ये सिलेक्ट होऊन झालेला आहे. याबरोबर पूर्वीचा एक अनुभव सांगतो फक्त की शुभम नागरगोजे म्हणून I P S Tamil Nadu केडरला. शुभम जेव्हा मला सुरुवातीला आला की भैया मला इंटरव्ह्यू बद्दल थोडंसं गाईड करा, आणि फॉर्च्युनेटली मला तेव्हा थोडासा वेळ होता. शुभमला मी लिटरली एक एक पेपर समोर बसून दोन दोन तीन तीन तास करून मेंटरिंग केलं. आणि सांगण्याची गोष्ट अशी की त्याला त्यावेळेस अँथ्रोमध्ये खूप चांगले मार्क पडले. त्याच्यानंतर मग बरेचसे लोक अँथ्रोसाठी अप्रोच करायला लागले. तर मेंटरिंगचा जो काय रोल आहे तो खूप महत्वाचा आहे. अनफॉर्च्युनेटली प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली तेवढा वेळ आपल्याला देणं होत नाही, पण तो दिला तर शंभर टक्के रिझल्ट मात्र आपल्याला बघायला मिळतो. बरेचसे विद्यार्थी इथं ऐकले आलेले आहेत की नेमकं सर काय सांगणार किंवा मान्यवर काय सांगणार आणि याचा आम्हाला सिलेक्शनमध्ये फायदा काय होणार. त्याच गोष्टी बॅक टू बेसिक्स की प्रत्येक विषयाची एक काहीतरी बेसिक गोष्ट असते. जिओग्राफीचा अभ्यास जिओग्राफीप्रमाणे करावा लागत असतो, पबॅडचा अभ्यास पबॅडप्रमाणे करावा लागत असतो, हिस्ट्रीचा अभ्यास हिस्ट्रीप्रमाणे. आपल्याकडे वन साईज फिट्स ऑल असते, ज्याला मी पाट्या टाकण्याचं काम म्हणतो, की उठसूट जायचं रिडिंगमध्ये वाचून काढायचं आणि परीक्षेला जायचं. बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांना म्हणलं काय चाललंय, तर सर आता हिस्ट्री वाचतोय, आता जिओग्राफी वाचतोय. बेसिक प्रॉब्लेम आपला हाच आहे की आपण फक्त वाचतो आणि अभ्यासामध्ये वाचणे ही फक्त एक पहिली पायरी आहे, तिथून पुढे खरं तर अभ्यासाच्या गोष्टी चालू होतात. तर सगळ्यांना माझं हेच सांगणं राहील की थोडंसं बेसिक्सवर काम करा. ज्यांना ज्यांना थोडं रिझल्टमध्ये प्रॉब्लेम येतोय थोडं बॅक टू बेसिक्स, एक एक गोष्ट चेक करून पुढे चलत जा. आणि बरेचसे अधिकारी इथं बसलेले आहेत, मी काय एवढा मोठा नाहीये की त्यांना उद्देशून काय बोलू शकेल, पण बरेचसे जे काय प्रोग्राम्स मी आतापर्यंत अटेंड केले किंवा मोठमोठ्या लोकांसोबत जे माझं ऐकण्याचा एक संधी मला मिळाली, त्यातून दोन तीन गोष्टी मी ज्या ऐकल्या. संतोष हेगडे सर जे कर्नाटकाचे मोठे जज होते, तर त्यांची एक गोष्ट मला खूप आवडली. त्यांचं असं म्हणणं होतं की contentment with what you have legitimately. त्यांचं थोडक्यात असं म्हणणं होतं की तुम्हाला जे बकायदा मिळतंय त्याच्यामध्ये ज्यांचं समाधान होतं त्यांच्या आयुष्यामध्ये ॲज अ अधिकारी म्हणा, ॲज अ माणूस, एक सिटीजन म्हणून, एक नागरिक म्हणून तुमच्या आयुष्यात कधी प्रॉब्लेम येणार नाही. आणि मला वाटतं कुठेतरी तुमच्यासाठी पण एक हा महत्वाचा मेसेज आहे की जे तुमच्या पदरी मिळतं ते जर घेऊन तुम्ही आनंदित राहायला शिकलात तर मला वाटत नाही की तुम्हाला परत कधी आयुष्यात काही अडचण येईल. Mpsc Made Simpleचा प्रवास आता इथपर्यंत आलाय, पुढे आपल्याला अजूनही घेऊन जायचा आहे. आणि पुढे घेऊन जात असताना खरी गरज मी तर सांग प्रत्येकाला सांगत असतो की जे टॉपर्स आहेत किंवा ज्यांनी इंटरव्ह्यू दिले त्यांना फार जास्त गरज नसते. ऍक्च्युली ते ऑलरेडी ग्रूम झालेले असतात, त्यांना थोडं फाईन ट्यून जरी केलं त्यांचे रिझल्ट येतात. पण बरेचसे असे विद्यार्थी आहेत की ज्यांना कुठल्याही गोष्टीचा ऍक्सेस नाहीये, मेंटरिंगचा नाहीये, क्लासेसचा नाहीये, आणि त्या विद्यार्थ्यांना कुठेतरी एक चांगला प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. आणि नक्कीच पुढच्या काळामध्ये आपण त्या इनिशिएटिव्हच्या माध्यमातून तुमच्याशी आपण चर्चा करूयात. राईट. मला असं वाटतं की फार जास्त मी बोलत नाही, मान्यवर बरेचसे इथे बसलेत, प्रसाद सर इथे बसलेत, सगळ्यांना उत्सुकता आहे त्यांच्याबद्दल ऐकण्याची. आणि खरं तर असलीही पाहिजे की महाराष्ट्रामध्ये प्रथम येणं किंवा रँक वन येणं हे प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या नशिबात येईलच याची गॅरंटी नसते. प्रत्येक वेळेला असं होणारच नाही की तुमच्याकडे जेवढं पोटेन्शियल आहे त्यानुसार तुम्हाला ती पोस्ट मिळेल. कधीतरी काही गोष्टी प्लस मायनस होत असतात. आता सरांचे जवळचे आपले प्रमोद सर पण आहेत, प्रमोद सरांना तो अनुभव किंवा ती संधी दोन वेळा मिळाली आणि मला वाटतं सरांचंही मार्गदर्शन त्यामध्ये कुठं लाभलंय. मी सरांना विनंती करेल की त्यांच्या मनोगतामध्ये त्यांनी त्या गोष्टीवर जास्त भर द्यावा की प्रमोद सरांना एकोणीसशे फेल्युअर नंतर तुम्ही कसं गाईड केलं किंवा नंतर कन्सिस्टंटली दोन रँक कसे आले याबद्दल ऐकण्याची मला स्वतः पण खूप जास्त उत्सुकता आहे. शेवटी जाताना एवढंच म्हणेन, मी नव्हे तत्वज्ञ मोठा, तंत्र नव्हते माहिती, चार धोंडे जोडणारी ही किनाऱ्याचीच माती, फक्त हिचा चिखल व्हाया अंतरी मी ओळलो, या नदीला घाट छोटा, बांधून मी चाललो, बांधून मी चाललो. Thank you.